स्वामी सांगतात, आयुष्यात खूप काही नसलं तरी चालेल, पण आपण नाराज झाल्यावर, दुःखी झाल्यावर काय झालं म्हणून हक्कानं विचारणारं, मदत करणारं, पाठीशी भक्कमपणे उभं राहणारं कोणीतरी असायलाच हवं. चांगले विचार, चांगली भावना आणि चांगले आचरण हीच आयुष्याची खरी संपत्ती आहे. जीवनातील सर्वात मोठ्या चुका त्या म्हणजे अतिविश्वास, अतिप्रेम, अतिविचार, अतिआहारी कुणाच्याच जाऊ नका, कारण शेवटी याचा त्रास आपल्यालाच होत असतो. स्वामी सांगतात, कमाईचा अर्थ फक्त धन कमावणे असा नाही, तर अनुभव, नाती, मान सन्मान, वागणूक आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजले जातात. आयुष्यात कधीच विचार करत बसू नका की एखादी व्यक्ती कधी, कशी, कुठे आणि का बदलली. फक्त हे बघा की ते तुम्हाला काय शिकवून गेली. रस्त्यांचा दर्जा कळायला फक्त एक पाऊस आणि माणसांचा दर्जा कळायला फक्त एक प्रसंग पुरेसा असतो. स्वामी सांगतात, दुःख गिळून आनंद व्यक्त करणे म्हणजे जीवन. कष्ट करून फळ मिळवणे म्हणजे व्यवहार. स्वतः आनंदात जगून दुसऱ्यांना देखील आनंदाने, सुखाने, समाधानाने जगू देणे म्हणजे सहानुभूती आणि माणुसकी शिकून माणसासारखे वागणे म्हणजे अनुभूती. सहनशीलतेची ताकद ईश्वराने अशाच व्यक्तींना दिलेली असते ज्यांच्यात जिंकण्याचं सामर्थ्य असतं. चांगले मन व चांगला स्वभाव हे दोन्ही जीवनात आवश्यक असतात. चांगल्या मनाने नाती जुळतात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती आयुष्यभर टिकतात. मनामध्ये आहे विश्वास, श्रद्धा हृदयामध्ये, स्वामी ज्यांच्या पाठीशी, सुख त्यांच्या जीवनामध्ये. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. भक्तांना देती दुःखात व संकटात आधार, स्वामी माऊली तुम्हीच आमुचा एकमेव आधार. तुमच्या स्तुतीसाठी रचले कवन, तुमच्या भक्तीचे गायले गायन. कृपा करा हे स्वामी राया, तुमच्या कृपेने व दर्शनाने धन्य होऊ देत माझे हे जीवन. स्वामी महाराज, तुमच्या कृपाशीर्वादाने आयुष्यात माझ्या हातून नेहमी सत्कर्मच घडू देत आणि इतरांचे कल्याण होऊ देत, हीच माझी तुमच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.